यानंतर पुण्यातून एक महत्त्वाची बातमी समोर येते. पुण्यामध्ये यशोमती ठाकूर यांचा गोंधळ, वाहन अडवल्याने पोलिसांशी त्यांनी हुज्जत घातलेली आहे. काँग्रेस आमदार असल्याने अडवलं असं यशोमती ठाकूर यांचं म्हणणं आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पुण्यातील शनिवारवाडा परिसरामध्ये पोलिसांकडून वाहनांची तपासणी सुरू आहे. पोलिसांकडून यशोमती ठाकूर यांच्या गाडीची तपासणी सुरू असताना त्यांनी गोंधळ घातला. यशोमती ठाकूर यांच्या गोंधळाचा व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल होतोय. गाडी अडवल्यामुळे पोलिसांशी त्यांनी हुज्जत घातलेली आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी रोहन कदम हे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. रोहन, पुण्यामध्ये यशोमती ठाकूर यांची गाडी अडवल्यामुळे त्यांनी गोंधळ घातलेला आहे, या संदर्भात काय सांगाल?
खरं तर पुण्यामध्ये गेल्या काही दिवसांपासून निवडणूक आयोगाच्या नियमानुसार, आदेशानुसार जे आहे ते पोलिसांकडून अशा प्रकारची तपासणी केली जाते. सर्वसामान्य नागरिकांची देखील तपासणी केली जाते, काही पोलीस अधिकाऱ्यांची देखील तपासणी केली जाते.
जी
जी वाहन दिसेल ते वाहन जे आहे ते पोलीस अडवतायत आणि त्याची चेकिंग जी आहे ती केली जाते, तपासणी जी आहे ती केली जाते. काल अशाच प्रकारे यशोमती ठाकूर यांचं वाहन जे आहे ते पुण्यातील शिवाजी रोडवरून शनिवारवाड्याकडून निघाला असताना शनिवारवाड्याच्या कॉर्नरला जे आहे ते पोलिसांनी त्यांचं वाहन थांबवलं आणि नियमानुसार जे आहे ते तपासणी हे सगळे पोलीस कर्मचारी करत होते.
जी
परंतु यशोमती
मात्र रोहन, त्यांचं म्हणणं असं आहे की आपण काँग्रेस आमदार असल्यामुळे आपली गाडी अडवण्यात आली असं यशोमती ठाकूर म्हणाल्यात. या संदर्भात काय सांगाल?
नक्कीच, आणि त्यावेळी गाडी अडवल्यानंतर यशोमती ठाकूर यांचं म्हणणं होतं की केवळ मी काँग्रेस आमदार आहे म्हणून मला तुम्ही थांबवलेलं आहे आणि तुम्ही माझं तपासणी करत आहात, इतर लोकांची तपासणी तुम्ही करत नाही, अशा प्रकारचा आरोप जो आहे तो यशोमती ठाकूर यांनी पोलीस कर्मचाऱ्यांवर केलेला मिळाला.
जी
त्यामुळे काही काळ जो आहे ते त्या ठिकाणी गोंधळाचं वातावरण निर्माण झालं, परंतु पोलिसांनी त्यांची गाडी तपासली आणि तपासून जे त्यांची गाडी पुढे पाठवून दिली. परंतु या सगळ्याचा व्हिडिओ जो आहे तो जाणून बुजून यशोमती ठाकूर यांच्याकडून काढण्यात आला, त्यांच्यासोबतच्या असणाऱ्या लोकांकडून काढण्यात आला आणि तोच समाज माध्यमांवर टाकल्यानंतर त्याचा जो परिणाम आहे तो व्हायरल झालेला व्हिडिओ पाहायला मिळतो आणि यामध्ये पोलिसांना जो आहे तो दोष देण्याचा प्रयत्न यशोमती ठाकूर यांनी काही काळ केलेला पाहायला मिळत होता.
जी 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 धन्यवाद रोहन, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.